दंडवत प्रणाम. मार्गशीर्ष मासानिमित्त आपण श्रीदत्तात्रेयप्रभूंचे चोवीस गुरु अभ्यासणार आहोत. श्रीदत्तात्रेय प्रभू यदुराजाला संपूर्ण जीवनाचे सार सांगत असताना स्वतः चोवीस गुरु मानल्याचे सांगतात. त्यातील पहिला गुरु पृथ्वी आहे. पृथ्वीवर असंख्य जीवाचा रहिवास आहे, परंतु तरीसुद्धा ती स्थिर आहे,
अविचल आहे.
सहनशील आहे, क्षमाशील आहे. श्रीदत्तात्रेय प्रभू यदुराजाला सांगतात, सर्वांगी विदारिती भूते परी पृथ्वी न सोडी धैर्याते, तैसे देहांतुही पातले या धर्माते न मोकली मी. या पृथ्वीला सर्वजण आपापल्या पद्धतीने विदारण्याचा प्रयत्न करतात. मुंगीपासून माणसांपर्यंत सर्व प्राणी सर्व बाजूंनी तिला खोदण्याचे, अस्वच्छ करण्याचे काम करतात. परी पृथ्वी न सोडी धैर्याते, पृथ्वी मात्र आपले धैर्य सोडत नाही. श्रीकृष्णांनी तर धैर्याला मोठी संपत्ती म्हटलेले आहे. ही संपत्ती ज्याच्याकडे आहे तो सहनशील बनतो, धीराने प्रत्येक गोष्ट हाताळत असतो. आमचे श्री चक्रधर स्वामीसुद्धा धीरवीरच व्हायला सांगतात. श्रीदत्तात्रेय प्रभू यदुराजाला सांगतात, मी जो स्वीकारलेला धर्म आहे त्याला
देह गेला तरी सोडणार नाही.
श्रीदत्तात्रेय प्रभूसारखा उभयदृश्य अवतार जर धैर्याला धारण करत असेल तर प्रत्येक साधनवंताने कोणत्याही गोष्टीला सामोरे जाताना पृथ्वीसारखे धैर्य धरले पाहिजे, क्षमाशील झालं पाहिजे. प्रपंचामध्ये असो वा परमार्थामध्ये असो. श्रीदत्तात्रेय प्रभूंनी मानलेला पहिला गुरु पृथ्वीचे धैर्य आणि क्षमाशील हे तत्व आपणही स्वीकारले पाहिजे. दंडवत प्रणाम.